आज आपण प्रगतशील शेतकरी रामभाऊ भोसले यांच्या रसवंती गृहावर आहोत. कर्जत तालुक्यातील मायजळगाव या ठिकाणी पुलाखाली त्यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. लहानपणी गरिबीमधून भिक्षा मागून लहानाचे मोठे झाले, सन्मानानं शेती केली आणि शेतीमध्ये ऊस चांगल्या रीतीने पिकवला. कालांतराने त्यांच्या लक्षात आलं की उन्हाळ्यामध्ये चांगला रसवंती गृह आपलं चालेल. गेले 5 वर्ष रामभाऊ तात्या यांनी रसवंतीगृह चालवत आहे आणि या रसवंतीगृहामध्ये विशेष करून या ठिकाणं नगरचे आमदार असतील, खासदार असतील, सभापती असतील, ते सर्वजण या ठिकाणी बसतात. म्हणजे आजचे महाराष्ट्राचे सभापती राम शिंदे साहेबसुद्धा या ठिकाणा बसून त्यांचा रस पेल्याशिवाय पुढे जात नाही. हा आनंदाची बाब आहे. हे सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे की ज्यांच्याकडं हजारो वर्ष कलंकित नजरेने पाहिलं जात होतं, ते आदिवासी पारधी बांधवांपैकी रामभाऊ ताते आमचे आदिवासी पारधी आहेत. त्यांनी समाजाचा कलंक पुसून काढण्यासाठी एक वेगळ्या रीतीनं आपण कष्टानं सन्मानानं जीवन गुजारण करू, आपल्या मुलांना पुढच्या पिढीला चांगल्या रीतीने मार्ग दाखवू, अशा स्वरूपाचा एक संदेश रामभाऊ तातेने घेतला. हाच संदेश संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांची सर्व आईवडिलांनी जर आपल्या मुलांना अशा स्वरूपात स्वाभिमानानं कष्टानं जीवन गुजारण करण्यास मार्ग दिला तर कदाचित आपल्या मागं लागलेला कलंक पुसून निघल्याशिवाय राहणार नाही अशी आशा करतो. शाळा शिकता शिकता हे करतो आहे की नाही, आजोबांना मदत करतो आणि आजोबांना मदत करून शाळा शिकता शिकता आजोबांना मदत करत आहे तो. आणि आई वडील आता शेतामध्ये काम करत आहे आणि आजोबा इथं या ठिकाणं त्याला आधार देत आहे नातू त्यांचा. हे खूप चांगलं घेण्याजोगं आहे. बघा आता शाबास.